महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या त्रिभाषा धोरण आणि हिंदी सक्तीच्या मुद्द्याने चांगला जोर धरलाय. इतका की तब्बल वीस वर्षांनी दोन ठाकरे बंधू आपल्याला एकत्रित एकाच व्यासपीठावर दिसणार आहेत. या मुद्द्याने ठाकरे बंधूंना एका मंचावर आणलंय असं म्हणायला हरकत नाही. ठाकरे बंधू एकत्र येत हिंदी अंमलबजावणीचे जी आर रद्द केल्याबद्दल विजयी मेळावा घेणार आहे. या मेळाव्याची तयारी देखील जोरदार सुरू आहे. महायुती सरकारने प्राथमिक शाळांमध्ये हिंदीला तिसरी भाषा म्हणून सक्तीची करण्याचा प्रस्ताव मागे घेतलाय, परंतु या निर्णयापूर्वी आणि नंतरच्या राजकीय टीका आणि आरोप प्रत्यारोपांनी राज्याचे राजकारण भलतंच ढवळून निघालंय. पाच जुलैला होणार असलेल्या ठाकरे बंधूंच्या मराठी विजय मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर फेक नरेटिव्ह तयार करणाऱ्यांची फॅक्टरी संबोधत बोचरी टीका केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या याच टीकेला मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना फेक नरेटिव्ह तयार करणाऱ्यांची फॅक्टरी का म्हटलंय याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खरं तर राज्य शासनाने महाराष्ट्रातल्या त्रिभाषा सूत्रातील हिंदी किंवा अन्य भाषा शिकण्यासंबंधीचे दोन्ही शासन निर्णय जेव्हा मागे घेतले तेव्हा मुख्यमंत्री फडणवीस यांनी याबाबत पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली असता त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी भाजप म्हणजेच अफवांची फॅक्टरी असल्याची टीका केली होती आणि त्यालाच मुख्यमंत्री फडणवीसांनी आपल्या खास शैलीत आता उत्तर दिलंय. फडणवीस म्हणालेत, मुंबईचा चेहरा भाजपचं सरकार आल्यानंतर बदललंय, पण तुम्ही मुंबई महानगरपालिकेला एका सोन्याचं अंड देणारी कोंबडी समजून आजपर्यंत फक्त अंडी खात राहिलात, तर शेवटी एकदम अंडी खाण्याच्या नादात कोंबडी चिरण्याचं कामच ठाकरेंनी केल्याची बोचरी टीका फडणवीसांनी केली आहे. एवढंच नाही तर फडणवीस पुढे म्हणाले, उद्धव ठाकरे यांची सुरू झालेली फेक नरेटिव्ह तयार करणारी फॅक्टरी अद्याप थांबलेली नाहीये असं बोलून पुढे उद्धव ठाकरेंनीच हिंदी सक्ती स्वीकारली होती असा दावा भाजप करतंय. फडणवीस म्हणालेत, हिंदीचा निर्णय आम्ही घेतला नसून तो ठाकरेंच्या कार्यकाळातला आहे, याबद्दल त्यांना आता लाजही वाटत नसून आपणच करायचं, आपणच त्याला विरोध करायचा आणि आपणच जिंकलो म्हणून ते आज सांगताय. देशात त्रिभाषा सूत्र आल्यानंतर ते राबवण्यासाठी यांनीच समिती तयार केली. त्याच समितीचा अहवाल होता की पहिले ते बारावी हिंदी अनिवार्य करा. तोच अहवाल उद्धव ठाकरेंच्या कॅबिनेटने स्वीकारला होता, त्यावर उद्धव ठाकरेंची सही होती, पण आता ते नाकारतायत. एकीकडे हिंदीचा विरोध करायचा आणि दुसरीकडे इंग्रजीला पायघड्या घालणारे आम्ही नाही असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी ठाकरेंच्या मुलांच्या शाळेबद्दल भाष्य केलंय. ते म्हणाले, बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकायचं, इंग्रजीला पायघड्या आणि भारतीय भाषांना विरोध करायचा असं आम्ही करत नाही असं फडणवीस म्हणाले.
पुढे भाजपच्या या दाव्यावर संजय राऊत यांनी फडणवीसांच्या आरोपांना तीव्र प्रत्युत्तर दिलंय. त्यांनी भाजपवर राष्ट्रीय पातळीवर खोटं बोलण्याची नीती असल्याचा आरोप केलाय. राऊत म्हणालेत, माशेलकर समितीचा अहवाल फक्त मंत्रिमंडळात चर्चेसाठी ठेवण्यात आला होता, त्यावर कोणताही अंतिम निर्णय झाला नव्हता. भाजप खोटं बोलून मराठी जनतेची दिशाभूल करतंय. राऊत यांनी पुढे सांगितलंय की ठाकरे बंधूंच्या संयुक्त आंदोलनामुळे सरकारला जी आर रद्द करण्यास भाग पाडले गेले आणि हा मराठी माणसाचा विजय आहे. त्याचबरोबर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या मुलांची शाळा काढणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना संदीप देशपांडेंनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. ते म्हणाले, बॉम्बे स्कॉटिश महाराष्ट्रातीलच एक शाळा आहे. राज्य सरकारने परवानगी दिलेली ती एक शाळा आहे. त्यामुळे बॉम्बे स्कॉटिश शाळा वाईट आहे का, असं देवेंद्र फडणवीसांना म्हणायचंय का, असंही संदीप देशपांडे म्हणाले. बॉम्बे स्कॉटिश शाळेत शिकण्यात गैर काय, असा सवालही संदीप देशपांडेंनी उपस्थित केला. तुम्ही मुख्यमंत्री म्हणून काय करताय, तसेच भाजपचे नेते कोणत्या शाळेत शिकलेत हे मी सांगू का, असंही संदीप देशपांडेंनी सांगितलंय. त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रामधला मराठी माणूस एकत्र आलाय, त्यामुळे शासन हादरलंय, असंही संदीप देशपांडे म्हणाले. शेवटी काय, फडणवीस सरकारने जी आर रद्द करून आंदोलनाची धार कमी केली असली तरी मराठी विजय मेळाव्यामुळे ठाकरे बंधूंच्या एकतेचा संदेश राज्यभर पोहोचण्याची शक्यता आहे. या सर्व घडामोडींमुळे महाराष्ट्राचे राजकारण पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनलाय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.